बातमी मुंबईहून. प्रभादेवी पुलाचं पाडकाम हे लांबणीवरती गेलंय. पुलावरील वाहतुकीसंदर्भात 4 दिवसामध्ये निर्णय होणार आहे. नागरिकांच्या हरकती आणि सूचनांमुळे पुलाचं पाडकाम हे लांबणीवरती गेलंय. मध्य मुंबईतील पूर्व पश्चिमेला जोडणारा महत्त्वाचा एल्फिन्स्टन पूल हा काही दिवसांमध्ये भुईसपाट करण्यात येणार आहे. वांद्रे वरळी सागरी सेतूला थेट अटल सेतूजवळ शिवडी येथे जोडण्यात येणार असून त्यासाठी हा पूल पाडून MMRDAच्या वतीनं नवीन पूल बांधण्यात येणार आहे आणि या पुलाचं पाडकाम MMRDAनं महाराष्ट्र रेल इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनकडे सोपवलेलं आहे. त्यामुळे हा पूल बंद होऊन MMRDA मार्फत MMRDCच्या ताब्यात येण्याची शक्यता आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील आपण जाणून घेऊया. चेतन किर्दत आपले प्रतिनिधी या क्षणाला जोडले गेलेले आहेत. चेतन, या पुलाचं पाडकाम आता लवकरात लवकर केलं जाईल, मात्र नागरिकांच्या हरकती आणि सूचनांनंतर हे पाडकाम आता लांबणीवरती गेलेलं आहे. काय सविस्तर तपशील आहेत?
तेजस, मध्य मुंबईला पूर्व आणि पश्चिमेला जोडणारा हा अतिशय महत्त्वाचा पूल मानला जातो. प्रभादेवीला करी रोडशी जोडणारा हा पूल आहे आणि एल्फिन्स्टन पूल असं या पुलाचं नाव आहे. मी सध्या याच पुलाच्या या ठिकाणी उभा आहे, ज्या ठिकाणी हा पूल जो आहे तो बंद करण्यात येणार होता. ट्रॅफिक पोलीस जे आहेत मुंबई पोलिसांचे, त्यांनी खरं तर 7 ते 13 एप्रिल दरम्यान वाहतूक पोलिसांकडून जे आहे ते हरकती सूचना मागवण्यात आल्या होत्या आणि मोठ्या प्रमाणात हरकती सूचना ज्या आहेत त्या दाखल झाल्या. या हरकती सूचना ज्या आहेत दाखल झाल्याने आता हा पूल जो आहे तो अद्याप तरी सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे आणि हे पाडकाम जे आहे हे लांबणीवर गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. तब्बल 4 दिवस हा पूल पाडण्याचं काम जे आहे ते लांबणीवर गेलेलं आहे आणि ही वाहतूक जी आहे ही आता पुढील 4 दिवस सुरूच राहणार आहे आणि या हरकती सूचना ज्या आहेत त्या योग्य तो विचार करून त्यानुसार पर्यायी वाहतुकीत बदल करून पूल बंद करण्याचा अंतिम निर्णय जो आहे तो घेतला जाणार आहे. आणि खरं तर MMRDA कडून मागील महिन्यापासूनच वाहतूक पोलिसांकडून परवानगी या संदर्भात मागितली जात होती आणि त्यानुसार वाहतूक पोलिसांनी देखील हा पूल पाडण्यासाठी परवानगी जी आहे ती दिली होती आणि या परवानगीनुसार 15 एप्रिलपासून हा पूल जो आहे तो बंद होणार होता. ते 31 डिसेंबरपर्यंत ही परवानगी जी आहे ती वाहतूक पोलिसांकडून देण्यात आलेली, म्हणजेच तब्बल 20 महिने हा पूल जो आहे हा वाहतुकीसाठी बंद राहणार आहे. मात्र आजपासून प्रभादेवी पूल बंद करण्याचा निर्णयास काहीसा लांबणीवर गेल्याचं आपल्याला चित्र जे आहे ते सध्या पाहायला मिळतं आहे. खरं तर हा अतिशय महत्त्वाचा ब्रिज आहे. पूर्व आणि पश्चिम म्हणजे प्रभादेवीला आणि करी रोडला जोडणारा हा जो पूल आहे हा अतिशय महत्त्वाचा पूल बांधला जातो आणि हा पूल पुढील 20 महिने बंद राहणार आहे आणि त्यामुळे कुठेतरी आता हा निर्णय जो आहे हा लांबणीवर गेलेला आहे आणि पुढच्या 3 ते 4 दिवसामध्ये या संदर्भातला निर्णय जो आहे तो होण्याची शक्यता आहे आणि कुठेतरी वाहतुकीचे जे नियम आहेत यात देखील बदल होणार आहेत आणि वाहतुकीचे जे पर्यायी रस्ते जे आहेत म्हणजे LTT bridge असेल, जो आपला दादरचा LT bridge आहे तर तिथून किंवा परेलचा जो ब्रिज आहे या दिशेने जी ही वाहतूक जी आहे ती वळवण्यात येण्याची शक्यता आहे. आणि आता नेमकं या हरकतीनुसार पोलीस प्रशासन काय भूमिका घेते हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. MMRDAच्या वतीनं Maharashtra Rail Infrastructure Development Corporation यांना हे खरं तर पाडण्याचं काम जे आहे ते देण्यात आलेलं आहे. आणि आता या पुढच्या 3 ते 4 दिवसात या संदर्भातली काय नेमकी कारवाई होते ते देखील पाहणं महत्त्वाचं आहे. आणि महाराष्ट्र रेल इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट जी कंपनी आहे ही नेमकं हा पूल कधी पाडणार आहे हे देखील पाहणं आता तेजस तितकंच महत्त्वाचं राहणार आहे.
अगदी चेतन, सोबतच राहा. अजून एका बातमीची सविस्तर तपशील आपल्याकडून जाणून घ्यायचे आहेत.